राज्याचे कृषीमंत्री Dhananjay Munde यांनी मराठा आंदोलक मनोज जरांगे यांची भेट घेतली. मध्यरात्री अंतरवाली सराटीत पार पडलेल्या या भेटीत मनोज जरांगे आणि Dhananjay Munde यांच्यात दीर्घ चर्चा झाली. या दोघांमध्ये कोणत्या मुद्द्यावर चर्चा झाली, जरांगेंनी मुंडेंचं कौतुक का केलं, याबाबत मनोज जरांगेंनी माध्यमांशी बोलताना सांगितलं.
चर्चा काय एवढी हे नव्हतं विशेष की काही शेतकऱ्याचा मुद्दा जो होता त्यावर एक चर्चा झाली आणि पाठीमागं ते आंदोलनात पण होते मध्यस्थी सामंत साहेब ते आले होते त्यावेळेस आणि आरक्षणावर एक चर्चा झाली, बस, बाकी काही विषयच नव्हता. एक 10-20 मिनिटं.
2 दिवसापूर्वी आपण त्यांना फोन देखील केला होता शेतातून, शेतकऱ्याच्या बांधावून, त्या हिशोबाने आपण चर्चा झाली होती. आता विधानसभेच्या अनुषंगाने चर्चा.
नाही नाही, विधानसभेचं काय, आमचं पाडायचं उभा करायचं राहिलं आणखीन, पाडायचे उभा करायचे आहेत, काय करायचं आमचाच निर्णय राहिला आणखी. बाकी त्यावर चर्चा नाही. मी काय बघा, नाही तर मग वेगळंच काहीतरी म्हणलंच असतं ना, आपण इथं नाही लपित काही.
आरक्षणाच्या पाठीशी ते उभे आहेत का असं चर्चेमध्ये काय बोलले का तुम्हाला ते? म्हणजे मराठा आरक्षण ओबीसीतून द्यावं यासाठी काही चर्चा झाली का?
माझी तर मागणी ती आहे. आता त्यांच्या मनात काय असावं नसावं आपण नाही ना सांगू शकत, कोणाच्या मनात काय. पण मी तर माझ्या मुद्द्यावरती आजही ठाम पहिल्यांदी होतो, उद्याही राहणारे. माझा जीवात जीव येतोपर्यंत मी गोरगरीब मराठ्यांना आरक्षण मिळावं आणि ते पण ओबीसीतून, यासाठी मी कायम ठाम असणार आहे. मग मला वेळेप्रसंगी जितका संघर्ष करावा लागेल त्यापेक्षा जास्तीचा कराल मी, पण मी माझ्या मुद्द्यापासून हटणार नाहीये. कारण जे त्यांनीच अधिसूचना काढलेली आहे, मराठा आणि कुणबी एक आहे 83 क्रमांकाला आहे, हे दोन विषय झाले. आमचे तीनही गॅजेट यावरही चर्चा झाली आणि त्यावेळेस ती चर्चा होताना ते स्वतः होते व्यासपीठावरती, ते पण स्वतः होते, त्याच विषयावरती चर्चा झालेली. बाकी काय नाही. आता कोणाच्या मनात काय असावं नसावं हे कोणी सांगू शकत नाही. माझ्या मनात काय, त्यांच्या मनात काय, तुमच्या मनात काय, कोणी सांगू शकत
पण पाटील, घोंगडी बैठकांना जसा प्रतिसाद भेटतोय तसं नेत्यांची रीच तुमच्याकडे वाढलेली आहे आणि आज तुमची नेमकी परळीमध्ये घोंगडी बैठक आहे आणि Dhananjay Munde येऊन भेटतात तिथं, काहीतरी एक संदेश असेल भेटीमागे.
नाही. नाही, मी म्हणलो, मी धडकून कमून म्हणलो नसून तुम्हाला माहित नाही का स्वभाव, कमून म्हणलो नसून. हा, बैठक परळीत आहे, होणार, ताकदीनं होणार, अख्खे मराठी बी एकजूट होणार, ताकदीने येणार, कारण त्यांच्या लेकरा बाळाचा प्रश्न आहे, ते ना राजकारणाचा प्रश्न आहे ना जातीवादाचा प्रश्न आहे, मराठ्यांच्या गोरगरिबांच्या लेकराचा प्रश्न आहे. मराठा घरात बसणार नाही, स्वतः मी बसत नाही, मराठ्यांचे लेकरं मोठे व्हावेत म्हणून. मराठा कशामुळे घरी बसत, काय कशामुळे घरी बसत? काम रोज आहेत, काम आमच्या पाठीलाच पुंजलेत, पिढ्यांना पार आम्हाला काम आहेत, पिढ्यांना पार काम आहे. एक दिवस स्वतःच्या लेकरासाठी, जातीसाठी आपण एकत्र आलो पाहिजे. लोक येणार, 100% येणार. आणि मी आहे तवर मी मराठ्या कोणाची, मी कोणाचाच होऊ शकत नाही. जोपर्यंत मनोज जरांगे ना तोपर्यंत मी कोणाचाच होऊ शकत नाही. ना कोणत्या महाविकास आघाडीचा, ना कोणत्या महायुतीचा, ना कोणाचा. मी मराठ्यांचा म्हणजे मराठ्याचाच राहणार आणि मराठ्याला मात्र न्यायच मिळवून देणार. आता इथं कोणी पण येतं, मी आज नाही शब्द वापरत, मी तुम्ही ह्यो अनेक दिवसापासून शब्द वापरतो. कोणी पण अंतरवालीत आला तो पाहुणाच असतो. इथं कोणी येऊ शकतो, कोणी जाऊ शकतो. काही काही तर असे आलेले की आम्हाला भयंकर बोललेली माणसं सुद्धा आलेली याच्या आधी. पण इथं अंतरवालीत मात्र मला मातृत्वाचीच भूमिका, मायाचीच भूमिका निभावला.
पाटील, dhananjay munde किती वाजता भेटलेत आणि शेतकऱ्याच्या अनुदानाबाबत चर्चा झाली का आणि आरक्षणावर काही चर्चा झाली?
हो,
किती वेळ चर्चा झाली?
तर तुम्ही
चर्चा झाली आणि सांगितलं ना मी.
त्याला जोडून विचारतो, तुम्ही 10 दिवसाचा वेळ दिलेला आहे सरकारला. मागच्या कॅबिनेटमध्ये निर्णय होणं अपेक्षित होतं, मात्र तिथे काही ठोस झालेलं नाही. 10 दिवसानंतर तुम्ही शेतकऱ्यांना घेऊन रस्त्यावर उतरणार असा इशारा सरकारला दिलेला आहे. तुम्हाला वाटतंय 10 दिवसात होईल, नाही तर मग तुम्हाला एक वेगळा विचार.
होईल होईल. का वाटतं मला का होईल की आहे ते शब्द दिले एकदा कृषी मंत्री की आहे. मी एक वेगळ्या तत्वाचा आहे. शंभूराजे साहेबांनी त्या दिवशी कुणबींना 6 महिने मुदतवाढ दिली, म्हणजे ओबीसीला. बघा, मी थोडा बी खुनशी असतो, समजून घ्या. आता थोडा बी खुनशी असतो, मी म्हणलं असतं कुणबीला करा 6 महिने मुदत. ओबीसीला केली का नाही? सगळ्या जातीच्या लेकराचं कल्याण झालं की नाही व्हॅलिडिटीला? मी नाही हो जातीवादी, तुम्ही मला डाग नका लावू, मी नाही जातीवादी. मी सन्मान केला, अभिनंदन केलं शंभूराजे साहेबाचं, आभार मानले. तसंच आता कृषी मंत्र्यांनी जर चांगलं काम करायला लागले शेतकऱ्यांचं, मला काय कौतुक कशामुळे करायचं नाही, का करू नये? चुकल्यावर सोडायचं नाही, चांगलं काम केल्यावर कौतुक बी केलं पाहिजे राव. ते जर आता पूर्ण प्रक्रिया शेतकऱ्याची राबवायला लागले, पीक विम्याची राबवायला लागले, अरे माझ्या शेतकऱ्याचं कल्याण होणार असलं तर आभार मानायला आणि अभिनंदन मानायला काय जड चाललं का? काय त्यात वावगं नाही एवढं. आणि तुमचा प्रश्न होता की आरक्षणावर, आणि त्याच्यावर चर्चा झालीच. आल्याच्या नंतर ते कुणी आलं तरी होती, तेच नाही. मला आरक्षणाशिवाय येडच नाही दुसरं. कुणी आलं की मग टिपटप असतं, त्याचं वेगळंच असतं, मग वेगळंच असतं.